तिलारी घाटमार्गे प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागतो, प्रवाशांची तक्रार. आमदार शिवाजी पाटील यांच्या तत्परतेमुळे प्रशासनाला जाग आली. रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी संरक्षण भिंत आणि रुंदीकरणाची मागणी. सध्या तिलारी घाटमार्गे पणजीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू असून काम चालू असल्यानं हा मार्ग अत्यंत धोकादायक झालाय. प्रवाशांना मोठ्या धोक्यातून प्रवास करावा लागतोय. याच मार्गावरून प्रवास करत असताना आमदार शिवाजी पाटील यांच्या लक्षात या रस्त्याची दयनीय अवस्था आली. त्यांनी तात्काळ गाडी थांबवून परिस्थितीची पाहणी केली आणि प्रशासनाच्या लक्षात हा गंभीर विषय आणून दिला. आमदार पाटील म्हणाले की हा मार्ग तिलारी घाट क्षेत्रातून जात असल्यानं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला खोल दरी आहे. सध्या तिथं फक्त रिकामे आणि टाकाऊ बॅरेल लावण्यात आले आहेत, जे रात्रीच्या अंधारात दिसत नाहीत. त्यामुळे अपघात होऊन वाहनं खोल दरीत कोसळण्याचा मोठा धोका आहे. हा मार्ग चंदगड विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे. मात्र सुरू असलेलं काम संथगतीनं सुरू असून अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीनं हे काम पूर्ण करावं, रस्त्याचं रुंदीकरण करावं, तसंच निसरड्या आणि धोकादायक भागांवर संरक्षण भिंत उभारावी अशी मागणी आमदार पाटील यांनी केली. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनं आणि प्रवासी वर्दळ असल्यानं तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. आमदार पाटील यांच्या तत्परतेमुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी त्यांचे विशेष कौतुक केलं असून त्यांच्या पुढाकारामुळे प्रशासनाला जाग आल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.